हे बघा, आता याची छाटण करावी लागणार आहे आम्हाला. गवत पण झालं आहे. हे बघा, खोड पण त्याचं कसं जबरदस्त झालेलं आहे. हे पाहून घ्या तुम्ही कसं आहे. मी विदर्भाचा मुलगा आहे. माझं नाव आहे रितेश कृष्ण शामरे. गाव आहे माझं टुनकी, तालुका आहे संग्रामपूर, जिल्हा आहे बुलढाणा. तर हे बघा, अन्नाचे झाडं कसे झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. झाडाझाडामध्ये पण फरक आहे. हे बघा, प्रत्येक झाडावरती काही ना काही रोग आहे, काही चांगले झाड आहे. तर व्हिडिओमध्ये हे बघा, हे किती सरळ झाड आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. खोड बघा त्याचं, त्याची छाटण करावी लागणार आहे डिसेंबरमध्ये. पाहू शकता तुम्ही सफरचंदाचा मळा बघा, सरळ एकदम सरळपैकी चाललेला आहे.